रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यामध्ये काल पावसामुळे कुठे कुठे नुकसान झालं. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील मनमाड, नांदगाव, चांदवड, मालेगाव परिसरात मंगळवारी अवकाळी पावसासह काही ठिकाणी गारपिटीमुळे कांद्यासह इतर पिकाचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्याची चिंता वाढली आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबारसह मराठवाड्यातील जालना, परभणी जिल्ह्यात तसेच विदर्भातील काही भागालाही पावसाने झोडपले. दरम्यान 1 ते 2 मार्चला नाशिकसह उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसासह गारपीट तसेच विदर्भातील सर्व जिल्ह्यासह मराठवाड्यातील हिंगोली, जालना, परभणी जिल्ह्यातही गारपिटीचा अंदाज इगतपुरी येथील भात संशोधन केंद्राच्या हवामान विभागाने वर्तवला आहे. मनमाड शहर आणि परिसराला मंगळवारी सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसाने तडाखा दिला. दुपारी 2:45च्या सुमारास सुमारे अर्धा तास हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. रात्री उशिरापर्यंत पावसाच्या सरी पडल्याने काढणीला आलेल्या कांद्यासह इतर पिकाचे नुकसान झाल्याने शेतकऱ्याची चिंता वाढली आहे. सोमवारी रात्री झालेल्या पावसानंतर मध्यरात्रीपर्यंत शहराचा अनेक भाग हा अंधारामध्ये होता. मालेगाव शहर तालुक्यात मंगळवारी दुपारी वादळी वाऱ्यासह तुरळक पाऊस पडला. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे हवेच्या धुळीचे लोळ हे दिसत होते. तर मित्रांनो, पश्चिमी चक्रवात व कमी दाबाच्या पट्ट्यामुळे उत्तर भारतात 1 व 2 मार्चपर्यंत जोरदार पाऊस व हिमवृष्टीची शक्यता आहे. सातारा, रत्नागिरीपर्यंत हवेच्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मुंबई, कोकण वगळता इतरत्र गारपिटीचा अंदाज पुणे हवामान विभागातील निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवला आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे काल पाऊस झाला का? कमेंट बॉक्समध्ये याची माहिती द्यायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.